राष्ट्रीय खो-खो स्पर्धेत धडगावच्या एकलव्य स्कूलच्या मुली उपविजेत्या. आदिवासी भागातील खेळाडूंची राष्ट्रीय स्तरावर दमदार कामगिरी. रवींद्र वळवी, मोलगी. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बहुल असलेल्या धडगाव सलसाडी येथील एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलच्या 19 वर्षांखालील मुलींच्या खो-खो संघाने राष्ट्रीय स्तरावर अत्यंत अभिमानास्पद कामगिरी करत उपविजेतेपद पटकावले आहे. विभागीय आणि राज्य पातळीवरील स्पर्धांमध्ये सलग विजय मिळवत या संघाने राष्ट्रीय स्पर्धेत दिमाखात प्रवेश केला होता, जिथे त्यांनी महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केले आणि चमकदार यश मिळवले. या राष्ट्रीय खो-खो स्पर्धेत देशभरातील एकूण 16 राज्यांचे बलाढ्य संघ सहभागी झाले होते. ग्रामीण आणि आदिवासी भागातून आलेल्या एकलव्य स्कूलच्या विद्यार्थिनींना महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करण्याचा मिळालेला मान ही जिल्ह्याच्या दृष्टीने अत्यंत गौरवाची बाब ठरली. या स्पर्धेदरम्यान धडगावच्या मुलींनी त्यांचा विलक्षण वेग, उत्कृष्ट कौशल्य आणि कमालीची जिद्द दाखवत उपस्थितांचे आणि क्रीडा समीक्षकांचे लक्ष वेधले. या स्पर्धेचा अंतिम सामना आंध्र प्रदेश संघाविरुद्ध खेळला गेला. दोन्ही संघांमध्ये कडवी आणि चुरशीची लढत झाली. मात्र तीव्र संघर्षात महाराष्ट्राच्या संघाला अखेरीस पराभव पत्करावा लागला. त्यामुळे संघाच्या नावावर स्पर्धेचे उपविजेतेपद जमा झाले. उपविजेतेपद मिळाले असले तरी आदिवासी भागातील मुलींनी राष्ट्रीय स्तरावर इतकी मोठी मजल मारणे हे क्रीडा क्षेत्रातील एक मोठे आणि प्रेरणादायी यश मानले जात आहे. या ऐतिहासिक कामगिरीमागे क्रीडा शिक्षक निलेंदर शर्मा यांचे सुनियोजित मार्गदर्शन आणि खेळाडूंनी घेतलेला कठोर सराव यांचा मोलाचा वाटा आहे. तसेच प्राचार्य पोपटराव चौरे, अधीक्षक रणजित मोरे आणि शिक्षकवृंद सुनील गावित व रजनी पाथोर यांचे सततचे सहकार्य, प्रोत्साहन आणि पाठबळ संघाला लाभले. राष्ट्रीय स्तरावरील या यशामुळे शाळा व्यवस्थापन, शिक्षक वर्ग, पालक आणि स्थानिक नागरिकांमध्ये अभिमानाची भावना व्यक्त होत आहे. ग्रामीण भागातील मुलींच्या या कामगिरीमुळे भविष्यात त्या आणखी मोठ्या पातळीवर चमकतील असा विश्वास क्रीडाप्रेमींकडून व्यक्त केला जात आहे.